मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संतविचार या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे की आम्ही आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती जे काही संत विचार आहेत ते संत विचार आपल्यापर्यंत आम्ही प्रकाशित करत असतो, पाठवत असतो या व्हिडिओच्या माध्यमातून. विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जे संत वचन प्रमाणभूत आहेत, संत वचनाला मान्य आपण करत असतो. संत वचन आपण मान्य करून त्या संतांच्या वचनावरती जे काही आधारभूत जे काही आपल्याला ज्ञान सापडतं ते आपल्यापर्यंत मी प्रकट करण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न करत असतो. आजचा मी जे मागं दोन व्हिडिओ बनवले होते की वसंत गडकर दादा यांची जे तुकोबारायांच्या वैकुंठ गमन सोहळ्याबद्दल ज्यांचं जे वक्तव्य होतं त्या वक्तव्याचा जाहीर निषेध केल्यानंतर बरेच वैज्ञानिक बुद्धीचे जे अनुयायी त्यांचे आहेत त्यांनी माझ्या व्हिडिओखाली खूप कमेंट केल्या की महाराज बरोबर बोलले, ठीक आहे, महाराज बरोबर बोलले असते तर महाराजांनी चूक मान्य केली नसते. त्यामुळे मी एक व्हिडिओ पुन्हा बनवला की वसंतदादा गडकर यांनी स्वतः माफी मागितली आणि माफी मागण्याचं कारण काय तर स्वतः चूक कबूल करतायत, म्हणून मी त्या ठिकाणी ते व्हिडिओ बनवले. आणि व्हिडिओ बनवल्यानंतर दोन्हीही अंग मी त्या एका घडलेल्या जी काही कार्य जी काही घडलेली घटना होती त्या घटनेच्या दोन्हीही बाजू मी समाजापर्यंत मांडलेल्या आहेत. तदनंतर माझ्या व्हिडिओ खाली कमेंट आले की महाराज तुम्ही वसंतदादा गडकर यांच्याबद्दल खूप बोललात, पण एक मनीषा मनामध्ये आहे, तुम्ही तुमचं ज्ञान जे आम्हाला सांगत आहे तुकोबाराय वैकुंठाला गेले, तर वैकुंठाला गेल्यानंतर तुकोबारायांचं तुम्ही जे प्रमाणभूत सांगताय त्याच तुकोबारायांनी काही प्रमाण लिहिलेत, त्या प्रमाणांबद्दलही तुम्ही काहीतरी बोलावं अशी आमची इच्छा आहे. मग ते कुठले प्रमाण आहे? मग त्यांच्या मनामध्ये मनीषा ही झाली की जे जे कीर्तनकार मोठमोठाले कीर्तनकार 50,000 60,000 रुपये घेतात त्यांच्याबद्दल तुम्ही काहीतरी बोलावं, तिथं तुम्ही तुमची बुद्धीचे दीप प्रज्वलित करावे, म्हणजे तुमच्या बुद्धीनं काहीतरी सांगावं, मग आम्ही म्हणू शकतो की तुम्ही तुकोबारायांचं वचन पाळताय. एका दृष्टिकोनानं त्या लोकांचा विचारही बरोबर आहे, कारण आपण एकीकडं संतवचन प्रमाण सांगत असताना तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले, आपण हे संतवचन प्रमाण आधारभूत मानून संतांनी प्रमाणित केलेले जे काही वक्तव्य आहे त्या वक्तव्यावरती जे काही प्रमाण आहे ते प्रमाण सांगून आपण तुकोबारायांचा सदेह वैकुंठ गमन सोहळा आपण मान्य करतो शास्त्रामध्ये. त्याच तुकोबारायांनी ज्यावेळेस अभंग गाथा लिहिली त्या अभंग गाथेमध्ये तुकोबारायांनी काही आधारभूत प्रमाण सुद्धा लिहिलेत की देती घेती नरका जाते, जे काही कथेचा विक्राळ करते ज्याला मातेचं गमन घडतं, ब्रह्महत्या घडते, हे जे काही प्रमाण आहेत त्या प्रमाणावरती तुम्ही बोला असं आम्हाला सांगितलं गेलं. तर या मागं सांगण्याचा उद्देश काय आहे, ज्यावेळेस तुकोबारायांचा जो काही काळ होता त्या काळामध्ये सुद्धा तुकोबारायांकडे छत्रपती शिवाजी महाराज हे काही नजराणा घेऊन गेले होते. तर नजराणा घेऊन गेल्यानंतर तुकोबारायांची जी काही प्रक्रिया होती, जी काही प्रतिक्रिया होती, त्याचा विचार आपण केला पाहिजे. समाजामध्ये आपण ज्यावेळेस वावरतो त्यावेळेस अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन मूलभूत गरजा आहेत. अन्न, वस्त्र, निवारा मूलभूत गरजा आहेत. या अन्नासाठीही आपल्याला मूल्य लागतं, वस्त्रासाठीही मूल्य लागतं आणि निवाऱ्यासाठीही मूल्य लागतं. या तिन्ही गोष्टी या मूलभूत गरजा झाल्यात, म्हणजे पाया. तदनंतर आपल्या जीवनामध्ये ज्या काही विविध प्रकारच्या घटना घडतायत, कोणी आजारी पडतं, कोणाच्या घरामध्ये शुभकार्य असतं, कोणाच्या घरामध्ये दुष्कर्म हे असतं, ज्याच्यामध्ये अंत्यसंस्कार म्हणा जे विहित आहेत, आपल्या घरामध्ये जे काही प्रत्येक क्रियाला पैसा हा आपल्याला मोजावा लागत असतो. मग शास्त्राने मान्यता देत असताना असं शास्त्राने असं सांगितलंय की बाबा दान आणि दक्षिणा या दोन शब्दामध्ये फरक सांगितलाय त्यांनी. दानाचा तुकडा पचवायचा असेल तर दानाचा तुकडा पचत नाही, तो दानाचा तुकडा पचवण्यासाठी आपल्याला खूप मोठं भजन करावं लागतं. दानमानका तुकडो भजन करे सो पचो. दानाचं जर खाल्लं तर आपल्याकडून भजन घडले पाहिजे आणि जर भजन घडलं तर त्या नामस्मरणाच्या भजनामध्ये, नामसंकीर्तनामध्ये पूर्ण पाप नाहीसं करण्याची शक्ती त्या नामामध्ये आहे. म्हणून आपण जे काय अन्न ग्रहण करतो, एखाद्या संन्याशी महाराजांच्या मठामध्ये अथवा कुठंतरी स्थळावरती आपण जातो, एखाद्या देवस्थानामध्ये दान देणारे जे भाविक असतात त्या भाविकांचं त्या दानातून शास्त्र सांगताय, मी सांगत नाही, त्या दानाच्या मार्फत ते स्वतःचं पाप दान करतात आणि ते पाप दान केल्यानंतर त्या पापाचं भक्षण जर आपण केलं तर ते पाप आपल्या मुळावरती बसतं, आपल्या मनगुटीवरती बसतं. ते पाप फेडण्यासाठी आपल्याकडून भजन हे घडलं पाहिजे. म्हणून दान हे एकतर संन्याशी महात्म्यांना देतात, ब्रह्मचारींना देतात. दान हे गृहस्थांनी कधीही घेऊ नये. गृहस्थसाठी शास्त्रकाराने नियम सांगितला की गृहस्थांनी ज्या ठिकाणी कुठं तुम्ही खाल्लं तर त्या ठिकाणी तुम्ही कमीत कमी 100 रुपये तरी दान देत चला.
त्याचं ऋण आपल्या मनगुटीवरती बसू नये म्हणून आपण त्याच्यातून सुटण्यासाठी दान ही आपण एक दिलं पाहिजे. शास्त्राचा दृष्टिकोन असा आहे. दक्षिणा, दक्षिणा कशाला म्हणतात? ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी संदीपान ऋषींकडून ज्ञान घेतलं, ज्ञान घेतल्यानंतर त्या ज्ञानाच्या मोबदल्यामध्ये त्यांना काहीतरी त्यांना गुरुदक्षिणाही द्यावा लागले. म्हणजे भगवंताला सुद्धा गुरुदक्षिणाही द्यावी लागली. म्हणून कीर्तनकार जो कोणी असल, प्रवचनकार जो कोणी असल, कथाकार कोणी असल, कोणीही असू द्या, यांना तुम्ही दक्षिणा द्या. दक्षिणा देत असताना दक्षिणा ही देणाऱ्याच्या मनावरती अवलंबून आहे, द्यायचं किती आणि घ्यायचं किती. जर तुम्ही कथेचा विक्राळ केला, मला एक सांगायचा उद्देश आहे, तुकोबारायांच्या काळामध्ये सुद्धा शिवाजी महाराज हे तुकोबारायांकडे नजराणा घेऊन गेलते, पण तुकोबारायांनी ना दक्षिणा घेतली ना दान घेतलं. तुकोबारायांनी सांगितलं, कंठामध्ये तुळशीची माळ घाला आणि भगवंताचे तुम्ही दास म्हणा, विठ्ठलाचे दास म्हणा, हीच आमची आस आहे. कंठी मिरवा तुळशी आणि व्रत करा एकादशी, म्हणावा हरीचे दास, तुका म्हणे मज हे आस. तुमचे ए रवित्त धन ते मज मृतिके समान. हेही प्रमाण मी तुम्हाला सांगतो. तुमचं ए रवित्त धन हे मज मृतिके समान. तुकोबाराय असंही म्हणतात, कंठीमध्ये तुळशीची माळ घाला. हे उपदेश केलेला आहे शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोबारायाने उपदेश केला, या धनामध्ये गुंतू नका. पण आत्ताच्या काळामध्ये जर विचार केला, आत्ताचे जे कीर्तनकार समाज सांगतात की कीर्तनकार खूप मोठे पैसे घेतात, 50 घेतात, 50,000 घेतात, 40,000 घेतात, याच्या मागं उद्देश काय आहे हेही पण समजून घ्या. याच्या मागं मी तुम्हाला सांगणार नाही की कीर्तनकाराने किती पैसे घ्यावात, किती घेऊ नये, याच्याबद्दल माझं जुमत नाही. पण माझं म्हणणं एक आहे, आपल्या गावामध्ये दोन प्रकारच्या शाळा असतात. दोन प्रकारच्या प्रत्येक गावामध्ये शाळा असतात. एक असतं न्यू इंग्लिश स्कूल आणि एक असतं जीप, म्हणजे जिल्हा परिषद शाळा असं म्हणतात किंवा प्राथमिक शाळा असं म्हणतात. मग आपल्याला आपल्या मुलांना प्राथमिक शाळेत घालायचं की न्यू इंग्लिश स्कूलमध्ये घालायचं? त्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये दोन प्रकारच्या शाळा असतात. एकीकडे डोनेशनवरती चालतं तर एकीकडे तुम्हाला पैसे देऊन मुलं शिकवावं लागतात. मग मला सांगा, आपल्या शाळेमध्ये ज्यावेळेस आपण मुलं घालतो त्या मुलांना जर आपल्याला जसं ज्ञान पाहिजे असेल, जी प्रथा पाहिजे असेल, तेवढे पैसे भरून आपण आपल्या मुलाला न्यू इंग्लिश स्कूलमध्ये घालतो. आणि ज्यांना प्राथमिक शाळेमध्ये मुलं शिकवायचे असतील जिथं जास्त पैसे द्यावा लागत नाही, पण दोन्हीकडेही विद्यार्थी घडत असतो. मुद्दा काय लक्षात घ्या, दोन्ही शाळेमध्ये विद्यार्थी घडतायत, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी सुसंस्कृत घडतो, इंग्लिशमध्ये फक्त इंग्लिशच शिकतो, एकतर मराठी शिकत नाही, मराठीची त्याला अडचण येते.
पण आपल्या समाजामध्ये दोन प्रकारचे कीर्तनकार आहेत. एक हायेस्ट कीर्तनकार आहेत. हायेस्ट कीर्तनकार कोणाला म्हणायचं? जे परज्ञान सांगतात तुम्हाला. परज्ञान म्हणजे काय? हे परज्ञान म्हणजे काय समजून घ्या. आपल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आपल्याला परकीय देशाची भाषा शिकवली जाते, ज्याला इंग्लिश म्हणतात. ती इंग्लिश भाषा परप्रांतामध्ये चालते, दुसऱ्या देशामध्ये चालते. पण जिल्हा प्राथमिक शाळा ही आपल्याला आपलं मराठी ज्ञान देते, मराठी संस्कार शिकवते. तसेच दोन कीर्तनकार आहेत. एक आहे शास्त्रशुद्ध कीर्तनकार, एक आहे ज्याला शास्त्राचं ज्ञान नाही असे कीर्तनकार. शास्त्रशुद्ध कीर्तनकार कीर्तनाची व्याख्या करत असताना सांगतात की कीर्तनकाराची कशी मर्यादा आहे संतांच्या घरची. भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरित वैराग्याच्या युक्ती व्यवहाराव्या, जेणेकरुणी अंतरी मूर्ती ठसावी श्री हरीसी श्री हरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. दोन कीर्तनकार आहेत. एक जे संसार ज्ञान सांगतात, जे संसारामध्ये गायन करून तुम्हाला प्रभावित करतायत. गायनाच्या द्वारे आई माझा मायेचा सागर, चिमणी पाखरातील गाणं गातील, कोणी बॉलिवूडचे गाणं गातील, कोणी हिंदी गाणं गातील. हा जो कलाकार वर्ग आहे, या कलाकार वर्गाला समाज प्रभावित करतो, समाजाला ते प्रभावित करतात आणि समाज त्यांना 50 ते 60 हजार रुपये देतात. 50 ते 60 हजार रुपये देतात, पण हे ज्ञान तुमच्या काहीही कामाचं नाही, समाजाला लक्षात येत नाही. समाज फक्त मनोरंजन बघत असतो. समाजाला हिंदी गाणे आवडतात, समाजाला शेर शायरी आवडते, समाजाला जे काही भावगीतं आहेत ते ऐकायला आवडतं. आणि हाच समाज पुनश्च या खोट्या ज्ञानाला प्रभावित होऊन या खऱ्या ज्ञानाला नाव ठेवतो. मग खरं ज्ञान कोणतं आहे? तर खरे कीर्तनकार जे भगवंताचे अनुयायी आहे, जे शास्त्रप्रमाणे कीर्तन करतायत, त्यांना तुमच्या पैशाची अत्यंत आवश्यकता वाटत नाही. ते तुमच्याकडं फुकट कीर्तन करू सुद्धा शकतात. हे आहे इंग्लिश स्कूल आहे, हे आहे प्राथमिक शाळा आहे. मग प्राथमिक शाळेचे कीर्तनकार समाजाला जमत नाहीत. एखाद्या कीर्तनकाराने जर समाजाकडून दक्षिणा स्वरूपात जेवढी बिदगी देईल तेवढ्या बिदगीत जर कीर्तन करायचं ठरवलं तर समाज त्याला समजतो की याला काहीही येत नाही, याला झिरो ज्ञान आहे. जेवढ्या महाराजांची मोठी दाढी, मोठी गाडी, मोठी माडी, त्यांची बिदगी मोठी, ते महाराज समाजामध्ये श्रेष्ठ ठरले जातात आणि समाज त्या महाराजांना बोलवतो. मग चूक कोणाची आहे याच्यामध्ये?
चूक याच्यामध्ये कोणाची आहे? तर याच्यामध्ये समाजाने ज्या प्रकारे दोन शाळा निवडताना आपल्या बुद्धिमत्तेने निवडलं, तसं जो कोणी वारकरी कीर्तनकार निवडतो यांना ही प्राथमिक शाळेमध्ये जातात, तिथं त्यांना बिदागी जास्ती द्यावा लागत नाही. माझं म्हणणं नाही की कीर्तनकाराने अजिबात पैसे घेऊ नये, कीर्तनकाराने पैसे घ्यावेत, दक्षिणा स्वरूपात घ्यावेत, कोणाकडून आपण ठरवून पाकिट घेऊ नये. ह्या ज्या दोन शाळा आहेत, प्राथमिक शाळा दिल्या तेवढ्यावर चालते आणि ही शाळा जी आहे हिला मानधन जास्त लागतं. समाजामध्ये बहुतांश उदाहरणं बघितलेली आहे, 40,000 घेऊन सुद्धा महाराज पुढे गेल्यानंतर फोन करतायत, तुमच्या गावाचं आमच्या गावापासून अंतर जास्त आहे, आम्हाला अजून 5,000 रुपये जास्त लागतील, तेवढे पाठवावे, तेवढे 5,000 तुम्ही द्या. मग तुम्ही जर न्यू इंग्लिश स्कूल परकीय ज्ञान घेता, जे ज्ञान तुमच्या देशामध्ये चालत नाही, जे ज्ञान कीर्तनाचं काय अंग आहे, कीर्तनाचा अंग आहे भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरित वैराग्याच्या युक्ती विवाराव्या, जेणेकरुणी अंतरी मूर्ती ठसावी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. मी तुम्हाला सांगितलं, हे कीर्तनकार आहेत, हे जे कीर्तनकार आहेत परकीय ज्ञान सांगतात, जे शास्त्राच्या विहित नसून शास्त्र त्याचा निषेध करतं. भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या. यांच्या कीर्तनामध्ये ना कुठल्या प्रकारची भक्ती राहती, ना कुठं भक्ती ज्ञानही राहत नाही, फक्त कुठंतरी मनोरंजन करायचं. त्या मनोरंजनासाठी समाज त्यांना 50,000 रुपये देतो आणि हाच समाज पुनश्च या आमच्या खरे कीर्तनकारांवरती बोट उचलतो. आमचे जे खरे कीर्तनकार आहेत, खरे जे महात्मे आहेत, खरे जे संत महात्मे आहेत, ते समाजापर्यंत पोहोचलेले नाहीत आणि समाजाला भक्तीही लागत नाही, ज्ञानही लागत नाही, वैराग्यही लागत नाही, भगवंताचं चरित्रही लागत नाही, फक्त मनोरंजन लागतं. आणि ज्याला मनोरंजन लागतं त्या मनोरंजनाकरता तुम्हाला पैसे मोजावे लागतात. म्हणून समाज 50,000 दिला, समाजाने 50,000 दिल्यानंतर ते समोरचे कीर्तनकार तुमच्याकडे येतात. 50,000 दिल्यानंतर जे कीर्तनकार तुमच्याकडे येत आहेत ते शास्त्रशुद्ध कीर्तन करतीलच याची गॅरंटी कोणीही देत नाही. मग मला एक सांगा, जर तुमच्या गावामध्ये जत्रा असते प्रत्येकाच्या गावामध्ये, त्यावेळेस तुम्ही तुमच्या गावामध्ये तमाशा ठेवता. मी एंटरटेनमेंट मनोरंजनाचा भाग सांगतो. मनोरंजन करत असताना तुमच्या गावामध्ये तुम्ही विविध प्रकारचे खेळ ठेवताय, कोणी दारुगोळ्याच ठेवता, कोणी जे तोफ गोळे उडवतात, कोणी गावामध्ये तमाशा देखील आणतात. म्हणजे हे मनोरंजनाचा प्रकार आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त मनाचं रंजन करायचंय. मग मला सांगा, आलेल्या गावातील तमाशामध्ये तुम्ही काही ज्ञान घेता का? तमाशातून तुम्हाला काही ज्ञान घ्यायचं आहे का? तमाशा माणसाच्या वृत्तीमध्ये विषय निर्माण करत असतो. विषयाची लोलुपता माणसाला विविध संकटामध्ये घालत असते. या विविध विषयांच्या मनोरंजनासाठी तुम्ही विविध प्रकारे, मग कोणी 1 लाख देऊन, कोणी 2 लाख देऊन गावामध्ये नृत्यांगना आणतात, तुम्ही त्यांचा नाच बघता, जेणेकरून येणारी भविष्यामध्ये पिढी, ही पिढी बरबाद होत जाते. मग त्या ठिकाणी तसंच कीर्तन ही जी काय परंपरा आहे, या कीर्तन परंपरेमध्ये भक्ती सांगितली पाहिजे, ज्ञान सांगितलं पाहिजे, वैराग्य सांगितलं पाहिजे, भगवंताचं चरित्र सांगितलं पाहिजे. ज्या चरित्राने त्या चरित्र ऐकल्यानंतर मनुष्य पवित्र होईल अशांचे चरित्र आपण ऐकले पाहिजे. आपण जर आपल्या गावामध्ये जो काही सप्ताह करतो त्या सप्ताहामध्ये ज्ञानदान शब्द टाकतो, त्या ज्ञानदानामध्ये आपण जर विचार केला तर आपण आपल्या गावाला ज्ञानदान देतो का अज्ञानदान देतो? विचार करा. मनुष्याला ज्या खरे कीर्तनकार आहेत ते खरे कीर्तनकार तुमच्याकडून 50,000 कधीही घेणार नाहीत. ज्यांनी शास्त्र शुद्ध कीर्तनकार करतायत, आजही मी असे कीर्तनकारांचं नाव सांगाल. मला एका जणांनी प्रश्न केला होता, महाराज जे कोणी पैसे घेत नाही असे कीर्तनकाराचं नाव सांगा. मी तुम्हाला सांगतो, आमचे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आजही शिक्षक वर्ग आहे आणि त्या संस्थेमध्ये आजही परंपरा आहे. कुठल्याही शिक्षकांना 1 रुपयाही पगार नाही आणि विद्यार्थ्यांना फी नाही. तेवढंच नाही, आमच्या सद्गुरू स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आमचे परमपूज्य आदरणीय गुरुवर्य मोठे माऊली, माझ्या डोळ्यासमोरची घटना आहे. श्री क्षेत्र ताहराबाद येथे ते कलशारोहण निमित्ताने कीर्तनाला आल्यानंतर स्वतः त्यांनी स्वतःच्या गाडीचा डिझेलचा खर्च सुद्धा घेतला नव्हता आणि घेत नाहीत. असे काही महात्मे आहेत जे समाजापर्यंत पोहोचलेले नाहीत. समाज यांच्या महात्म्यांपर्यंत जात नाही आणि जे कोणी यांच्याकडून पैसे घेतात त्यांच्याबद्दल बोलत असताना संप्रदायाला बदनाम करतात. म्हणून माझं सांगण्याचा उद्देश आहे, कीर्तनकारही दोन प्रकारचे आहेत, शाळाही दोन प्रकारचे आहेत. एक परकीय ज्ञान, जे भक्ती ज्ञानाविरहित इतर गोष्टी करतात असे कीर्तनकार फक्त तुमच्याकडून पैसे मोजतात आणि जे भक्ती ज्ञान सांगतात ते तुमच्याकडून पैशाची अपेक्षा करत नाहीत. म्हणून मी सांगू इच्छितो माझ्या समाज बांधवांना, तुम्ही जो प्रश्न करतायत तो प्रश्न एक कलाकारांबाबत करतायत, कीर्तनकारांबाबत प्रश्न करू शकत नाही. कीर्तनकार, खरे कीर्तनकार जर बघितले बिना बिदगीचे, ते तुमच्यापर्यंत येत नाहीत, कारण ते तुम्हाला विनोद करत नाहीत, विनोदवीर ते ठरत नाहीत.
ते भागवताचार्य ठरत नाहीत, त्यांना कुठल्याही प्रकारची पदवी लागत नाही. आमचे मोठे माऊली सकळ ग्रंथ त्यांच्या मुखोद्गत आहे, पण कधीही त्यांच्या नावापुढे कुठल्याही ग्रंथाचा उच्चार किंवा कुठल्याही पदवी ते लावत नाहीत. कारण उपाधीच्या नावे घालून या शून्य वाढता हा धर्म पुण्य केला. जे उपाधी लावून घेतात ते उपाधी का लावतात? समाजाकडून त्यांना उपाधीच्या नावाने पैसा कमवायचा असतो, पण यांनी उपाधी लावलेली नाही. असे कीर्तनकार समाजामध्ये बोलवा बिना बिदागी. मी सांगत नाही कीर्तनकारांना एक रुपया देऊ नका, कीर्तनकारांना पैशाची गरज आहे, पैशाची गरज आहे. समाजामध्ये ते ज्ञानही देतात, पण ज्ञान देत असताना त्या समाजाचा कीर्तनकारांना बिदागी ह्या का द्यावं लागते? जे संन्यासी आहेत, जे ब्रह्मचारी आहेत, त्यांच्या स्वतःच्या स्वकल्याणासाठी संत हे जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती असतात. तुम्ही त्यांना दक्षिणा स्वरूपात देऊ शकता. आपल्या घरामध्ये आपण आपल्या एखाद्या विद्यार्थ्याला जरी शाळेत टाकलं तर आपण तिथं फी भरतो. त्याचा आणि याचा दोघांचा समन्वय साधायचा असेल तर फक्त एवढंच आहे, त्यांच्या मनाजोगतं तुम्ही देता शाळेमध्ये, इथं तुमच्या मनाजोगतं द्या, तुमच्या मनाजोगतं द्या, जेणेकरून कीर्तनकारांनाही कीर्तन करत असताना स्वतःचा उदरनिर्वाह झाला पाहिजे. दक्षिणा द्या. शाळेला दान लागतं, कीर्तनकारांना दक्षिणा लागते. दक्षिणा ही देणाऱ्याच्या मनावरती असते आणि दान हे तुम्हाला डोनेशन ज्याला म्हणतात ते संस्था चालवते. त्या संस्थेला तुमची इच्छा संस्था सांगेल तुम्ही तेवढं द्या. पण किर्तनकार जास्त पैसे घेतात याबाबत समाजामध्ये कोणीही बोट उचलू नये, कारण किर्तनकार घेत नाहीत. तुम्ही कलाकार लोकांना बोलवता, जे कलाकार तुमचं 1.5 ते 2 तास मनोरंजन करतायत त्यांना हे तुम्हाला 50,000 रुपये द्यावंच लागतील. जे भक्ती ज्ञान वैराग्य सांगतात ते तुमच्या पैशासाठी कधीही लोलुप्त नसतात, ते समाजापर्यंत कधी पोहोचतही नसतात. जे खरा वेदांत सांगतो समाजाला पचत नाही, भक्तीही पचत नाही, ज्ञानही पचत नाही. म्हणून किर्तनकार जास्त पैसे घेतात. यावरती समाजामध्ये जे काही समाजकंटक आहे त्यांनी स्वतः परीक्षण करावं, निरीक्षण करावं, मगच या प्रश्नावरती त्यांनी आपलं प्रतिक्रिया मांडावी. जर तुम्हाला व्हिडिओ पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. माझ्या या मी व्हिडिओला पूर्णविराम देतो. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुनश्च काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, जे बरोबर असेल ते तुम्ही संत वचन प्रमाणभूत मानून मी आपल्यासमोर बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.